Hi guys, good morning. माझी आंघोळ पण नाही झाली अजून. आम्ही चाललोय बैल घेऊन पवनी टाकायला. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आम्ही आज चाललोय पवनी टाकायला, बैलाला घेऊन चाललोय. हा भाऊ आमच्या माझ्या घरी सकाळीच आला, उठवला, इथे झोपलेलो.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं, लेकिन यार यहाँ मैं पिघल गया.
झोपेतनं उठवला मला यांनी, बोलतो, चल पवनी टाकायला जाऊ आपण. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
आमचा हे शाहीर. तर व्हिडिओमध्ये असं जरा बघूया पुढं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता आम्ही इकडून चाललोय वणीवरनं बिरच्या लाल्या चाललोय, बिरच्या. आमच्या साईडला बीर आहे गाव, साईडला बीरगाव आहे. आमच्या बीरच्या आल्यावर जायला लागतंय आम्हाला. तर रस्त्याने असं चालत चालत जायला लागतोय, काही टेम्पो वेम्पो नाही. हो का? इकडे गेला तिकडे येतो, आता इकडे, आता इकडे गेला तिकडे, नुसता मागं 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 फिर. हो. आता हे आमचा चिकना वाट बघा हे. हा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता हा घर होता ना, इथं आम्ही ह्या बघा या ट्यूब मध्ये हवा भरून घेतली, मस्त पावायला भेटतो. ट्यूब असल्यावर एक नंबर पावायला भेटतो. आता हा भाऊ बोलते का ट्यूब मला दे, आणि मी बोलते मला पाहिजे ट्यूब.
अरे कहना क्या चाहते हो?
आपल्याला एक तर आधी कमी पावतोय ते, परत डुबका डुबकी नको. एक नंबर झापूक झुपूक वातावरण, एक नंबर, एकदम मूड फ्रेश वातावरण झालंय सकाळच्या वरी. चाललोय आम्ही, चाललोय बैल घेऊन. तर हा माझा मित्र तन्मय देशमुख बैलाच्या मागे, आणि युट्यूब घेतला मी त्यासाठी. काय
चल चल शाहीर, चल असती घे.
गावात पक्का गार आहे, झापूक झुपूक गार आहे, एक नंबर.
चल शाहीर.
शर्ट काढतो, शर्ट काढतो म्हणजे असा बारा वाटेल आता. हो, शर्ट ठेव मस्त मध्ये, अजून गार वाटेल.
अरे, आता पाहून देऊन झालेले, आता आपण चाललेले आहे घरी.
मैत्री करायची या दोघांसारखी.
NS Abhishek.
चल मेरे भाई, चल चल मेरे भाई, चल मेरे भाई, तेरे हाथ जोड़ता हूँ, जोड़ता हूँ, तेरे पाँव पड़ता हूँ, चल मेरे भाई.
आता कसा झापूक झुपूक मध्ये मित्र आलेला आहे बैल. बघा बघा वा, स्पीड गाडीला, गाडीला स्पीड फुल आला बघा. झुपूक झुपूक. मित्रांनो, आता बघतोय बघा तो बघा, सोड सोड. हाय गाईज, आज तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करा.